अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. नाजरीन, अल सफा कोकणी न्यूज चॅनलवर आपल्या सगळ्याचं तहदिलशी इस्तकबाल आहे. आणि नाजरीन, पेश आहे आपल्या एक कोकणाच्या नौजवाननी एक अझीम कारनामा अंजाम दिलो. जे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेटवे ऑफ इंडिया जवळ एक बोटचो हादिसो झालो आणि ह्या हादिसाची शिकार तकरीबन 100 ते 125 लोक झाली, पण आयुष्यातला त्यापैकी 35 लोकाला वाचवण्यातला आपल्या कोकणी नौजवान आरिफ बामणेनी मोप अहम काम अंजाम दिले आणि त्यांनी 35 लोकांची जान वाचवले. त्यासाठी आपल्या खेडचं काय नामचीन हस्तिया आणि जाणत्यांचं जे हे हौसला अफजाई केले, त्याची गुलपोशी केले. हे ह्या बाऱ्यात ह्यो रिपोर्ट.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आरिफ भाई, खेडशी आम्ही आलो, मी सरफराज पंगारकर, शमशुद्दीन खान आणि मोहसिन आणि आमचे एक आसिफ भाई आहात आणि दानिश, हे अल सफा ट्रस्टशी आले आहात. तुम्ही मुंबई काय करता? मुंबई
गेल्या 18 वर्षापासून आता मास्टर बोटवर काम करत होतो. पण ही आत्ता जी ॲक्सिडेंट झाला ना, त्या बोटवर, त्या म्हणजे रेस्क्यू करायला गेलो त्या बोटच्या निमित्त आपण तर कंटिन्यू 3 वर्षापासून काम करतो. म्हणजे as a pilot, as a master pilot बोटवर काम करतो.
माशाअल्लाह. मग ही जेव्हा घडला तेव्हा तुम्ही होत्या होतं?
ॲक्च्युली ही एक आयलंड आहे, टापू बोलतो ना, JD 5, JD 3 हे बर्थ आहे सगळं. JD 3 म्हणजे इन शॉर्ट काय ते ते टँकर आहेत मोठे मोठे वेसल. 50% जी क्रूड ऑइल जी आहे ती थतनी पुरा म्हणजे इंडियातनं थते येऊन पुरा डिस्चार्ज होऊन पुरा इंडियातनं एक डिस्ट्रीब्यूट करतात. ॲक्च्युली थते जो वेसल लागला त्यातनी आम्ही पायलट पापा नंबर साहेब जे होते त्यांना घेऊन त्यांना मुंबईला गेलो. तेव्हा जेटी कंट्रोलची कॉल आलो की ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला जल्दी जायचं आहे. ती 20 मिनिटाची रनिंग होती आणि त्या लोकेशनवर 8 मिनिटांना पोहोचलो. जेव्हा आमचा जेव्हा कॉल जेव्हा आलो होता तेव्हा म्हणजे आपल्या जेव्हा जे सोबत होते माझं इंजिन ड्रायव्हर किफायत मुंडा, एक सीमॅन नंदू करून होतो आणि एक तपस, त्या तिघांना पहिले बोललो की आपण एकदम जितकं आपण आपल्या होईल ना तितकी कोशिश करून सगळं रेस्क्यू करायची कोशिश करायची.
त्या टायममधनं आमच्या जितके पण लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट जे होते त्याला स्टँड बाय केलं. त्यातला तुमचा रिंग बॉय होता, लाईफ राफ्ट होता आणि लाईफ जॅकेट होते. 8 मिनिटांनी ती एरिया कव्हर केल्यानंतर जेव्हा आम्ही तिथे गेलो, सगळं हॉरिबल होतं सगळं. वर्ड्स लाईक की मी डिस्क्राईब नाही करू शकत, म्हणजे खतरनाक सगळे कशी बचाव बचाव, हेल्प हेल्पची आवाज येत होती. आता कुणाला पहिले रेस्क्यू करायचं समजत नव्हतं, पण आम्ही एक टार्गेट ठेवलं होतं, जे आपला करीब आहे त्याला पहिले रेस्क्यू करायचं. आणि आम्ही त्यांना पहिले ही टार्गेट हे काय करंटच्या अपोजिट, म्हणजे लो टाईड जो करंट होतं ते अपोजिट डायरेक्शनला तुमच्याला होल्ड केलं, तर ते रेस्क्यू करण्यासाठी जास्ती तकलीफ नाही पाहिजे. त्याच्यानंतर जितके पण आमच्या जे करीब येत होते त्याला पहिल्यांदा उठून रेस्क्यू करत होतो. त्यातल्या नंतर मोठी बाजी ते 3.25 3.5 वर्षाची एक पोरगी होती, त्यांना रेस्क्यू केलं, तिची ऑलमोस्ट जान गेली होती. पण अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह आपल्याला ती माहिती होतं फर्स्ट एडच्या म्हणजे 10 आणि 12 मिनिटांनी 15 मिनिटांनंतर बोट त्याला उठवतात, ते त्याला फर्स्ट एड देऊन ना त्याला बोलतात ना
CPR.
CPR देतात ना, त्यांनी त्याला म्हणजे जान येऊ शकतो. तीच अल्हम्दुलिल्लाह दिमाग लावता, त्याला प्रेस केला उलटा करून, माशाल्लाह थोडा प्रेस करून त्या नाही काही रिस्पॉन्स दिला. त्याच्यानंतर एकदा आपण त्याला म्हणजे केला, चार हवा टाकला, पण माशाल्लाह मग आहिस्ता आहिस्ता रिस्पॉन्स दिला आणि मग ते डोले ब्लिंक नंतर म्हणजे आईला पण कॉन्फिडन्स दिलं की काही खतऱ्याच्या बाहेर.
टोटल ही सगळा करस्तोन तुम्हाला किती टाइम गेलो ही रेस्क्यू करायला? टाइम किती गेलो?
ती 8 घंटा ते 8 मिनिटाची रनिंग त्यातनं काउंट करू नका. जेव्हा आम्ही रेस्क्यू करतो, रेस्क्यू ऑपरेशन जेव्हा चालू, रेस्क्यू ऑपरेशन जेव्हा चालू होतं ते कमीत कमी एक घंटा होते, ते एक दीड घंटा राहिला.
रेस्क्यू ऑपरेशन चालू झालं तेव्हा 1-1.5 घंटं गेलो.
बरोबर बरोबर.
माशाल्लाह. आमला असा म्हणजे कोकणी हाव आणि तुम्ही दाबोलला तुमचं गाव आहे ऐसा आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही तुमच्या गावात पण येलो. तुमचं गावात घरदार माशाल्लाह आता आहे.
अल्हम्दुलिल्लाह आहे, पण आता जी आता प्रोग्राम होता मग आम्ही घरा पण जायला म्हणलो, खूप बिझी शेड्यूल आहे.
जायला मिळणार आता ऐसा.
इतकं बिझी शेड्यूल आहे की समजत पण नाही कोणाला काय काय नाही. पण अल्हम्दुलिल्लाह होता, पण आपण कोशिश करतो की नाही.
आम्ही आम्हाला अशी गर्वची बात आहे कोकणी हाव म्हणून की कोकणी आमचं आरिफ भाई आहात की त्यांनी आज एक काम केले, इतका मोठा काम आहे.
अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह.
तर त्यासाठी मी तर कोशिश करेन, मी एक शिवसेनेचो कार्यकर्ता आहे, तर ह्या विधानसभा क्षेत्रात गृहराज्यमंत्री आता योगेश दादाला मिळत आहे, तर त्यांच्या थ्रू पण कोशिश करीन बोलायची. रिक्वेस्ट आहे माझी त्यांची पण की आरिफ भाईचं त्यांनी मंत्रालयात त्यांचा सत्कार करू, ही आमची रिक्वेस्ट असेल योगेश दादाची. आणि ऐसाच काम आमची तुम्ही केला ही आम्हाला म्हणजे कोकणी लोकांना एक सॅल्यूटची बात आहे. आणि ही शुक्रन जजाकल्ला खैर.
ठीक आहे, शुक्र.
आरिफ भाई.